जी ग्राउंडच्या तारखा, कारण की व्हिडिओ बनवत होते युट्यूबला भरपूर, मी पण व्हिडिओ टाकला होता की मित्रांनो ही जी ग्राउंडची तारीख आहे, ज्या फेक तारीख व्हायरल होत आहे, बघा लक्ष द्या, फास्ट मध्ये कनेक्ट व्हा बरं, फास्ट मध्ये सर्व मित्रांनो कनेक्ट व्हा तुम्ही. यस बघा झाले मित्रांनो कनेक्ट. यस बघा बरेच विद्यार्थी म्हणत होते की सरजी ग्राउंडची तारीख ही फेक आहे, पावसात पाणी ग्राउंड होईल का, पावसाळा आहे ग्राउंड घेणार का, शक्य आहे का? SRPF वाल्यांच्या तारीख फेक आल्या होत्या, SRPF गटवाल्यांच्या तारखा फेक आल्या होत्या, म्हणजे ते फेक नव्हतं की त्यांच्या त्यांच्या अंतर्गत होतं. पण तुम्हाला मी तेव्हाही बोललो होतो, कुठल्याही फेक गोष्टीमागे किंवा कुठल्याही फेक व्हायरल गोष्टीमागे तिच्या मागे सत्य लपलेलं असं थोडंफार का होईना. बघा आता नाशिक ग्रामीणवाल्यांनी तारीख सीपीचे ते पण SRPF नाही सीपी ग्राउंड तारीख डिक्लेअर करून दिलेली 10 तारखेपासून. 10 तारखेपासून ग्राउंडच्या तारखा डिक्लेअर, म्हणजे ग्राउंड चालू. तुम्हाला अजून 4-5 दिवसात हॉल तिकीट येऊन जाईल. जे नाशिक ग्रामीणला म्हणजे बाकीचे जिल्हे बी आहेत का, त्यांच्या बी फास्ट मध्ये लवकरात लवकर तुम्हाला तारखा भेटणार आहे, त्यांचे पण ग्राउंड चालू होणार आहे, प्रत्येक जिल्ह्याचे ग्राउंड चालू होणार आहेत. म्हणून कृपया करून आता तरी कंटाळा करू नका. तुम्ही आतापर्यंत कंटाळा केला असेल काही गोष्टींना, पण आता कंटाळा करू नका प्रिय मित्रांनो फास्ट मध्ये, कारण की माझे प्रिय मित्रांना मी कायम मदत करत असतो का, आणि ते बी असं नाही की यार तू मला लाईक सबस्क्राईब साठी नाही, माझं एकच म्हणणं आहे की माझ्या प्रिय मित्रांना, जे माझ्याकडे ऑफलाईन पण भरपूर विद्यार्थी आहेत, कारण की तुम्ही मला हे पण माहित आहे, त्यांनाही मी ते बोलत होतो, दादा नो केव्हाही काही तारीख येऊ शकते, केव्हाही तारीख डिक्लेअर होऊ शकते, तुम्ही कृपया करून सावध राहा. आणि आता नाशिकवाल्यांनी तारीख देऊन पण टाकलेली आहे, बरोबर आहे की नाही? तुम्ही बघत असणार प्रत्येक, आता प्रत्येक ग्रुपला पण येत आहे. म्हणून तुम्ही आता पण आता काय करा, सर्वात पहिले आता ग्राउंडच्या डायरेक्ट वायपल नाही व्हायचं का डायरेक्ट, मग आता काय काय तर 3 टाइम 3 टाइम ग्राउंड करतील, भाऊ लक्ष दे, असं काही नाही, तुझं रेवल इंजुरी होऊ देऊ नको, लागू देऊ नको पायाला, मसल बिसल कुठे काही इंजुरी होऊ देऊ नको, कारण की तुझं ग्राउंड मी मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललो होतो, ग्राउंड तुझं जे आता 47 पडतंय ना त्याला 50 करायच्या नादात नको जाऊ, किंवा तुझं ग्राउंड 45 पडतंय ना तू 45 ते 47 करायला जाऊ नको, कारण ते 2 मार्क वाढवण्यात जे इंजुरी करू नको घेऊ, कारण काही लागू नको देऊ पायाला किंवा कुठे काय, किंवा काही काही आजारी पडतायत, उन्हाचं खूप तापमान आहे, आजारी पण आहेत, मग सर आम्ही आजारी आहेत, कारण की तुम्ही पण लवकर काळजी घ्या, रिपेअर व्हा, कारण की ग्राउंडच्या तारखा आल्यामुळे तुम्हाला ग्राउंड द्यावं लागेल. असं काही राहत नाही इथं किंवा तुम्ही आजारी राहिल्यावर की तुम्ही ग्राउंड पुढे देऊ शकता, तुम्हाला ग्राउंड ते घ्यावंच लागणार आहे.
हो, तारीख आलेली आहे. मुंबई नाशिकची आलेली, मुंबई वगैरे सर्व चालू होणार आहे. असं समजूच नका तुम्ही की बा आता हे नाशिकने चालू केले बाकीचे जिल्हे चालू होणार नाही, तर यस, ऑल जिल्हे चालू होणार आहेत. आता झालेली, बरोबर आहे मित्रांनो. यस सर, पहिले रोहित, आता पेपरचा बी बऱ्याच विद्यार्थी ना पेपरचं टेन्शन आहे, हा मान्य आहे. पण आता तुम्ही एक काम करा, अभ्यासाला लागले ठीक आहे, अभ्यास थोडस एक तास कमी करा ग्राउंड आधी, कारण ते ग्राउंड पण IMP आहे, कारण तुमचं ग्राउंडला बसले म्हणजेच तुम्ही पेपरला एक्झामला बसणार, बरोबर की नाही. थोडस एक तास अभ्यास कमी झाला ते चालेल, पण ग्राउंडवर थोडं लक्ष द्या, पण ते सांभाळून करा दादांनो. कारण की बघा, कारण की तुम्हाला यावेळेस या भरतीला एवढं बी काय आहे की फॉर्म भरून तुम्हाला वेळ भेटला नाही, तर मागे भरती निघत होती तर वेळ भेटत नव्हता, लगेच होत होती फास्ट. आता कमीत कमी 2-3 महिने तरी वेळ भेटलेला आहे. यस, 10 पासून चालू होतंय. यस, ग्राउंड तुम्हाला तेच म्हणतोय माझे प्रेमदार, कारण की ग्राउंड आता तारखा चालून गेलेल्या आहेत. एक फक्त नाशिकने दिलेले असं नाही की बाकी ऑल जिल्हे देणार आहे तारखा तुम्हाला, प्रत्येक जिल्ह्याला ग्राउंड साफसफाई, कारण की वर्गामध्ये, कारण की विद्यार्थ्यांशी गप्पा आपल्या चालूच असतात आणि ते बी एकदम की मित्रांनो अरे तुम्ही त्यांना सावध व्हा, कारण तारखा केव्हाही पडतील. तर काही मित्रांमध्ये नाही सर पावसात कुठे होणार आहे का, शक्य आहे का, या गोष्टी बोलत होत्या, पण दादा नाही असं नाही, ते त्यांच्या पद्धतीने ऍडजस्टमेंट करतात ते, कारण की त्यांना. आणि अजून मी शब्द सांगून देतो, लक्ष द्या, जेवढे पण प्रिय मित्र ऐकत असतील, ही ऑगस्टच्या आधीच्या भरती प्रक्रिया पूर्ण होणार आहे, ऑगस्टच्या आधीच. म्हणून असं तुम्ही झोपेत राहू नका की यार परत हे चालू होईल, परत ब्रेक जरी पडला पावसामुळे तर जास्त दिवसाचा ब्रेक राहणार नाही, जास्त दिवसाचा ब्रेक राहणार नाही. हो, जालना SRPF पण 6 पासून चालू होत आहे, होतील, चालू होतील सर्व. हॉल तिकीट पण येणार. यस, नाशिकवाल्यांनी 10 तारखे चालू केला ना, त्याचं हॉल तिकीट पण येणार आहे. वयवाढ बद्दल अजून कुठलाही काही त्यांनी निर्णय घेतला नाही दादा, वयवाढ बद्दल, कारण की आता तारखा पण येऊन गेलेल्या आहेत. यस, हॉल तिकीट सर्व गोष्टी भेटणार आहेत. 268 जण वॉचिंगला आहेत माझे प्रिय मित्रांनो. अजून आपल्या सर्व मित्रांना कळवा, आपला परिवार खूप मोठा झालेला आता. चालेल, अजून माझे प्रिय मित्रांनो काही अपडेट आले तुम्हाला नक्कीच कळवणार मी, नक्कीच, आणि ते मी सत्य माहिती पुरवेल, टेन्शन घेऊ नका. अजून काही व्यवस्थित इन्फॉर्मेशन कुठल्या जिल्ह्यांची काय हे तुम्हाला मी कळवेल मित्रांनो. काही डाऊट असतील तर कमेंट करा नक्कीच, तुमच्या कमेंटला मी रिप्लाय नक्कीच देईल की माझ्या मित्र परिवारातील विद्यार्थ्यांना काय डाऊट, काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही कमेंट करा नक्कीच. लाईक सबस्क्राईबची बिलकुल गरज नाही आपल्याला, भरपूर काही आहे, काहीच लाईक सबस्क्राईब करू नका, फक्त व्यवस्थित सत्य माहिती इन्फॉर्मेशन देते आणि घाबरू नका. नक्कीच तुम्ही एवढ्या दिवसापासून मेहनत केलेली त्याचा पॉझिटिव्ह होणार आहे, कारण की आपण जे करत असतो प्रामाणिकपणे हाय बघणार आहे.
देव बघतो सर्व गोष्टी काय चालू आहे, नक्कीच यश येणार आहे. फक्त हिंमत आणि अजिबात घाबरून जायचं नाही. जे बरोबर हो, जे होणार ते होणारच आहे. जे तुमचे कष्ट आहेत ते तुम्ही करणार आहे आणि ते केलेले त्यांचं तुम्हाला आता ते परतफळ भेटणारच आहे. त्याच्याबद्दल काहीच डाऊट नाही, कुठलाही डाऊट नाही मित्रांनो. मुंबई वगैरे सर्व ऑल ठिकाणी येणार आहे मित्रांनो. मग काही डाऊट असतील परत सांगतो, कमेंट करा मित्रांनो. आणि लवकर लवकर उद्या तुम्हाला अजून परत अपडेट देतो काय कशा पद्धतीने आहे. म्हणून टेन्शन घेऊ नका, काळजी घ्या मित्रांनो आणि ग्राउंड व्यवस्थित करा. आणि मी तुम्हाला भूमितीचं मंडे पासून तुम्हाला स्पेशल एक 7 दिवसाचं भूमिती युट्यूबला लाईव्ह घेणार आहे. लक्ष द्या, युट्यूबला भूमिती लाईव्ह घेणार आहे 7 दिवस. अजिबात तुम्ही जेवढं मी 7 दिवस शिकवेल ना भूमिती, त्याच्या बाहेर काहीच जाणार नाही. व्यवस्थित नोट्स बनवून ठेवायचं त्याच्याबद्दल आणि त्याच्यातूनच प्रश्न पडतील. 2023 ला भूमितीचे कसे प्रश्न आलेले आहेत ते प्रत्येक टॉपिक, इष्टिकाची ते असू द्या, वर्तुळ असू द्या, शंकू असू द्या, घन असू द्या, काय घनाभ असू द्या, काय कशा पद्धतीने फॉर्म्युले पण पाठ करायचे, एकदम बेसिक पासून सर्व गोष्टी सांगणार आहे. तुम्ही टेन्शन घेऊ नका, एकदम बेस्ट पैकी काय राहणार आहे ते मी तुम्हाला 7 दिवसाचा एक आठवडा फुल भूमिती शिकवणार आहे आणि तुम्ही त्यासाठी तयार राहा. मंडे पासून म्हणजे आपली तारीख 3 जून पासून आणि ऑफलाईन आणि ऑनलाईन पण युट्यूबला पण शिकवणार आहे. म्हणून भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.